Guys, welcome back my channel. आता मी स्कूलला चाललोय. बटाट्याची भाजी आणि चपाती.
आणि टिफिनला काय घेतलंय?
हीच.
असा बटाटा तुला आवडतोय म्हणून मी बनवलंय.
ही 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 ही.
ही आहे बॅग आणि टिफिन बॅग. लाडू, तू काय करतोय?
चपाती.
हां.
चपाती मी करते, चपाती करते, टोस्ट खाते.
हां, दादा तुझा आहे ना? हं? खाऊ घाल, तू घाला. अरे बघ, छोटा असून कसं काय तुझा लाड करते. लाडू, तुला कोण आवडतंय? पप्पा, मम्मी का दादा? कोण आवडतं तुला? हां, सांग ना. पप्पा आवडतंय. आणि तुला दादा? दादा आवडतंय. कोण आवडते तुला, पप्पा, मम्मी का दादा? कोण आवडतं? तूच. <laughs> पलटू आहे नुसता पलटू. समोर तुला कोण आवडतंय? बाळ सम्राट आवडतंय? लाडू आवडतंय? बाळ आवडतंय? कोण आहे बाळ? दादा. तू बाळ आहे? बाई, तुझं माझं जमना, तुझ्याशिवाय करमना. दादा, तू घेत नाही का? का ग? सोनं किती लाड करते दाद्याचा.
मैं बाद में लाता हूँ शूटिंग बाद में.
ओय लाडू, सोनं सोनं कुठं आहे? दादा सोनं आहे. कुठं आहे तुझे सोनं? आता सोनं शाळेत चाललं की.
माझा लाडू, माझा दादा, माझा लाडू, माझा लाडू, माझा लाडू, लाडू, काय माझी लेडी, माझी लेडी, माझे दादा कोण म्हणायचे? दादा म्हण. माझे दादा, माझा दादा, माझा दादा, माझा लाडू, माझा लाडू, माझा दादा.
अजून करू म्हण.
चलो माझ्या
तू गेला ना स्कूलला, त्याला करमत नाही रे.
माझ्या लाडू.
दिवसभर कमत नाही.
नाही पडत.
झालं, लगेच भांडणं चालू. बाय दादू.
Bye bye.